आलेले उपस्थित सरपंच ताई मीराताई शिंदे, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य प्रमोद पडोळ सर, त्याच त्याचबरोबर
अंकुश बाबा ढोके, अंकुश बाबा ढोके.
अंकुश बाबा ढोके, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत. या राव्याअंतर्गत उपक्रमाचा उद्देश आहे की गावातील जे मातीचे नमुने आहेत शेतातील, ज्यामुळे आपल्या मातीमध्ये कोणत्या अन्नद्रव्यांची कमतरता आहे आणि कोणत्या अन्नद्रव्यांची जास्त आहे, त्यासाठी आपण माती परीक्षण करणार आहोत. माती परीक्षण हे प्रत्येक जे शेतकरी आहेत उपस्थित उपस्थित शेतकऱ्यांचे मातीचे नमुने घेणार आहोत आणि त्या मातीचे नमुने घेतल्यानंतर आमच्या लॅबोरेटरीमध्ये ते परीक्षण करणार आहोत आणि परीक्षण केल्यानंतर त्याचा अहवाल एक ते दोन आठवड्यामध्ये तुम्हाला देणार आहोत. म्हणजे जसं की आपल्याला आपण आजारी पडल्यानंतर ब्लड आणि युरिनची टेस्ट करतो, तसंच आपल्याला आपली माती आजारी आहे हे केव्हा समजेल, आजारी आहे किंवा नाहीये हे केव्हा समजेल, जेव्हा आपण मातीचं परीक्षण करतो तेव्हा. त्यासाठी माती परीक्षण करणं हे एक काळाची गरज आहे. आणि हे विद्यार्थी आमचे दोन महिने गावात.